शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse शिक्षण विभागाचा पदभार स्वीकारण्यासाठी नाशिकवरून मुंबईला निघालेले आहेत. Dada Bhuse मंत्रालयाकडे रवाना झालेले आहेत. जिल्हा परिषद, खासगी संस्था, समाज कल्याण, आदिवासी विकास विभागाच्या शाळेतील विद्यार्थ्यांमधून विविध क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळवलेल्या पन्नास विद्यार्थ्यांना सोबत घेऊन मंत्री Dada Bhuse आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये Dada Bhuse मंत्रालयामध्ये शालेय शिक्षण विभागाचा पदभार अनोख्या पद्धतीने स्वीकारणार आहेत. दरम्यान मुंबईकडे निघालेल्या भुसे आणि शालेय विद्यार्थ्यांसोबत बसमध्ये संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी, पाहुयात.
शिवसेना नेते शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse आज अनोख्या पद्धतीने आपल्या या खात्याचा पदभार स्वीकारणार आहेत. आपण जर बघितलं तर विविध विभागात म्हणजे खाजगी संस्था, सामाजिक विभाग यासोबतच आदिवासी विभागाचे जवळपास पन्नास विद्यार्थी ते आपल्या सोबत घेऊन चाललेले आहेत. मंत्रालयामध्ये त्या सर्व विद्यार्थ्यांना नेणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ते पदभार घेणार आहेत. भुसे साहेब त्यांच्याशी आपण बोलूयात. साहेब, काय एक वेगळीच संकल्पना किंवा काय नक्की यामागचा उद्देश?
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय असलेल्या शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी आपल्या नाशिकवर दिलेली आहे. गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याला सुद्धा या स्पर्धेच्या युगातलं गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, या स्पर्धेमध्ये तो टिकला पाहिजे आणि म्हणून विद्यार्थी हे केंद्रबिंदू मानून, ते दैवत मानून आमचा संपूर्ण विभाग त्या ठिकाणी कार्य करेल. यापूर्वी सुद्धा अनेक चांगली कामं संपन्न झालेली आहेत आणि ती पुढे नेत असताना आणखी नाविन्यपूर्ण चांगल्या योजना त्या ठिकाणी आपण पुढे नेणार आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा या सर्व गोष्टींना अनुमोदन दिलेले आहे. आज नाशिक जिल्ह्याच्या अगदी वाड्यापाड्यावरच्या शाळेंच्यापासून तर इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्यापर्यंत वेगवेगळ्या विषयांमध्ये नैपुण्य मिळवलेले एक पन्नास विद्यार्थी सोबत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विभागीय आयुक्त, त्याच्यासोबतच महसूल विभागाचे अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी, जिल्हा परिषदचे अधिकारी यांच्याशी संवाद साधून आता आपण जर पाहत असाल तर काही विद्यार्थी कवी सहल होते आहेत, एक कविता बोलून दाखवत आहेत, गाणे बोलून दाखवत आहेत आणि त्यांना येणाऱ्या शैक्षणिक कार्यामध्ये काय अडीअडचणी आहेत, कशा पद्धतीने त्यांना आणखी कामं अपेक्षित आहेत, या पद्धतीने त्यांच्याशी संवाद साधला जातो आहे.
सहलच त्यांची होती.
मला वाटतं की अनेक चांगल्या सूचना या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आलेल्या आहेत.
आता नवीन वर्ष सुरू होत आहेत, नवीन वर्षाचा शालेय शिक्षण मंत्र्यांचा काय संकल्प आहे?
मला वाटतं की सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत, पालकांशी संवाद साधणार आहोत, शिक्षण विभागाच्या बंधू भगिनींशी संवाद साधणार आहे. या विषयामध्ये अनेक महानुभावांनी गेली अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्याशी पण संवाद साधणार आहे. शिक्षण संस्थांशी पण त्या ठिकाणी संवाद साधणार आहोत. आणि
चांगले पॅटर्न आणण्याच्या तयारीत आहे असं देखील कळतंय तुम्ही.
बरोबर आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये चांगलं कार्य झालेलं आहे. सांगलीमध्ये पण तिथले तत्कालीन जिल्हाधिकारी महोदय, शिक्षणाधिकारी महोदय यांनी वेगवेगळ्या शासकीय योजनेंचा त्या ठिकाणी एक पॅटर्न तयार करून चांगलं कार्य नेलेलं आहे. अनेक शिक्षक बंधू भगिनींनी पण चांगलं कार्य केलेलं आहे आणि म्हणून या सर्वांना त्यांचा अनुभव, त्याचा माहिती पण घेतली जाईल.
शालेय शिक्षण हा जो विभाग आहे तुम्ही जबाबदारीने पार पडेल आणि त्यामध्ये बदल देखील करण्याचा आमचा विचार आहे, असा संकल्प देखील त्यांनी केला आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.